दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये चार हजार कोटीपेक्षा जास्त आमली पदार्थ सापडला आहे सोमवारपेठमध्ये पुण्याच्या मध्यवस्तीमध्ये सोमवारपेठमध्ये राहणाऱ्या माने व्यक्तीला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांनी दोन तालुक्यातील कुरखुम गावामध्ये एम आय डी सीमध्ये अशा प्रकारचं पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग तयार करण्याचा कारखाना आपल्याला सापडला आहे ललित पाटील प्रकरणापासून मी रोज पोलिसांशी वर्तमानपत्राशी चॅनलशी बोलतो आहे आणि त्याच्यामध्ये ललित पाटील प्रकरणाचा तपास पूर्णपणे ह्या सरकारने नेला नाही ज्या संजीव ठाकूरांनी ससूनमध्ये ललित पाटीलला ज्या पद्धतीनं त्या ते ठिकाणी त्याचा वावर त्याला जेलमधनं ससूनमध्ये ठेवण्याचा जो प्रकार केला त्यामध्ये सर्व आरोपींना अटक झाली पण सरकारने संजीव ठाकूरांना पाठीशी घालून त्यांच्यावर आत्तापर्यंत कुठली कारवाई केली नाही पुणे पोलिसांनी अहवाल पाठवला आणि त्या अहवालावर मुख्यमंत्र्यांनी आणि त्या खात्याचे मंत्री हसन मुसिफ साहेबांनी ह्याच्यावर कुठलाही निर्णय घेतलेला नाही सरकार अशा लोकांना पाठीशी घालते चित्र स्पष्ट होतं आहे आणि मी ज्यावेळेला ललित पाटील पकडला गेला त्यावेळेला मी पोलिसांशी सांगितलं पोलिसांशी बोललो की ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आंतरराष्ट्रीय टोळ्या ह्यामध्ये कार्यान्वित आहेत आणि पुण्यात नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये पंजाबनंतर पुन्हा हे आंबली पदार्थामध्ये व्यसनाधीन होताना आपल्याला दिसतं आहे आणि काल जो आरोपी पकडला तो एक परदेशी नागरिक पकडला म्हणजे ह्याचाच अर्थ आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये या पुण्यामध्ये या सोमवारपेठेमध्ये ह्या घरापर्यंत हे आंबले पदार्थाचे टोळ्याचे विक्रेते पोचले आणि एक ललित पाटील नाही तर अनेक ललित पाटील आज कारुन्य देत झोपडपट्ट्या असतील तुमच्या शाळा असतील आणि जे पप आहेत म्हणजे परवा दिवशी पुणे पोलीस आयुक्तांनी जे पपची एक नियमावली केली आणि त्या नियमावलीमध्ये दीड वाजेपर्यंत पप चालू ठेवावे आणि त्यामध्येच खऱ्या अर्थानं आंबली पदार्थ मिळतात असं माझं स्पष्ट मत आहे आणि त्यामध्ये पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये लाखो विद्यार्थी हे पुणे शहरामध्ये शिकायला येतात आणि शिकायला येताना पुणे विद्येचं माहेरघर हे पुणे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सावित्रीबाईंचं पुणे आणि असा वारसा लाभलेल्या पुण्याच्या इतिहासामध्ये पप संस्कृती पोलीस आयुक्तांनी ज्या पद्धतीनं त्याला नेमाव दिली त्याचा मी मनापासून पहिल्यांदा निषेध करतो कारण हे पपमध्ये अंमली पदार्थ मिळतात आणि अधिकृत हे पब विक्रेतेमधनं आंतरराष्ट्रीय गुन्हेगार त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय टोळ्या तिथं कारणीत होतील आणि अधिकृत ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची पाळमुळं ही पोलीस खात्यापर्यंत जाऊन पोहोचेन असं माझं वैयक्तिक मत आहे आणि माझंच मत नाही अनेक लोकांची मत आहेत की आपण एखादा परवाना दिला आणि तिथं काय चाललं आहे हे बघायला पोलीस जाणार नाही प्रचंड हप्ता यामध्ये पोलिसांना मिळणार आहे तर ही नियमावली जी केली ही पप संस्कृती पुण्यात नसावी असं पुणेकरांचं मत आहे आणि पुणेकरांचं मत तेच माझं मत आहे आणि ह्याच्यामध्ये मी सातत्यानं म्हणतो आहे की ही आंबली पदार्थ सर्वसामान्य लोकांच्या उमऱ्या जाऊन थांबलेले आणि ही कधी आज जातील ह्याचा तपास लागणार नाही कारण आज चार हजार कोटीपेक्षा जास्त ड्रग सापडले म्हणजे पुलं पुणे पोलिसांचं अपयश आहे कारण वर्षभर मी सातत्याने हेच बोलतो आहे आणि त्याच्यामध्ये आज सापडलेलं हे सगळं जे आहे अंमली पदार्थ एवढा मोठा कारखाना पुणे जिल्ह्यामध्ये होतो आहे आणि मग पोलिस यंत्रणा काय करते गुप्तचर यंत्रणा काय करते पोलिसांची एल आय बी काय करते ह्याच्यात शंका येण्यासारखं काम ह्या कालच्या रेटमध्ये दिसतं आहे आज ज्या पद्धतीनं पुणे शहरामध्ये तरुणांची ज्या पद्धतीने अंमली पदार्थामुळं त्यांचं नुकसान होतं आहे त्यांच्या कुटुंबाचं नुकसान होतं आहे आणि पुणे पोलिस आयुक्त बी एक कुटुंब प्रमुख आहेत म्हणजे त्यांना आम्हाची सगळ्यांची एक जबाबदारी की आमची मुलं सुरक्षित राहिली पाहिजे आमची बरोबर व्यसनाधीन झाली नाही पाहिजे आमच्या पुण्यातला प्रत्येक मुलगा हा चांगला राहिला पाहिजे असं आमचं मत आहे आणि ह्याच्यामध्ये पुणे पोलिसांनी ज्या पद्धतीनं स्लो प्रचार स्लो जो तपास चालला आहे हा तपास गतीने वाढवला पाहिजे आणि ललित पाटील प्रकरणात संजीव ठाकूरला अटक नाही झाली तर ह्याचाच अर्थ आहे की सरकार यांना पाठीशी आहे पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये अपयशी ठरतात असं दिसतंय असं माझं मत आहे या सगळ्या प्रकरणाची ललित घालावी अशी तुमची मागणी आहे का कारण की तरुणाई तिथूनच सगळं जे पुरवलं जातं आणि फक्त राजरोसपणे मी आत्ता म्हणल्याप्रमाणे पबला ज्या पद्धतीने न्यामवली केली ही नेमवलीच चुकीची आहे आज पुणे शहरामध्ये हुक्का पार्लरच्या नावाखाली त्या ठिकाणी अंमली पदार्थ मिळतो ही वस्तुस्थिती खरी आहे आणि हे जर पोलिसांनी बंद नाही केलं तर दोन तीन एखाद्या आम्ही जिथं हुक्का पार्लर आहे तिथं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही ह्या दोन दिवसात जर हे हुक्का पार्लर बंद झाले नाही तर मी स्वतः जाऊन माझे कार्यकर्ते आम्ही सगळे पुणेकर जाऊन त्या ठिकाणी हुक्का पार्लर बंद केल्याशिवाय राहणार नाही कारण आता जी सरकारला भाषा कळते जी पोलिसांना भाषा कळते त्यात भाषेत उत्तर द्यावं लागेल कारण हुक्का पार्लरमध्ये अनेक ठिकाणी आंबली पदार्थ मिळतात पॉप संस्कृतीमध्ये आंबली पदार्थ मिळतात आज आपण पाहिलं टेरेसवर जे आत्ता परमिट रूम चालू झाले आहेत हुक्का पार्लर चालू झाले आहेत ह्या ठिकाणी पैशावाल्याची मुलं आणि गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी जाऊन घरातले पैसे कसे नेतात हे आपण बघितलं असेल तर आपण वर्तमानपत्रातनं वाचतो आहे की आईचा गळा दाबला आजीला मारलं वडिलांच्या खिशांना पैसे नेले आणि अशा पद्धतीने ही संस्कृती ही थांबवली पाहिजे पब संस्कृती थांबवली पाहिजे त्यात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही ना पोलिसांनी याची नोंद घ्यावी होणाऱ्या परिणामाला पोलिस जबाबदार राहतील हे माझं मत आहे ड्रग्ज करावे देवी काय नेमकी मागणी करावी पब संस्कृती पुण्यात नसावी कारण पुन्हा विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये पॉप पब संस्कृती नसावी असं माझं मत नाही मा पुणेकरांचं मत आहे आणि हे सर्वांचंच मत आहे पुन्हा विद्येचं माहेरघर आहे छत्रपतींचं हे पुणे आहे सावित्रीबाईंचं पुला आहे पुणे आहे त्यामुळं अशा ह्या पुणे शहराला एक वारसा लाभलेला आहे आणि या वारसा लाभलेल्या पुणे शहरात व्यसनाधीन तरुण राहिली नाही पाहिजेत यासाठी हे संस्कृती आणि हुक्का पार्लर हे पोलिसांनी बंद केले पाहि असं माझं मत आहे आणि पुणेकरांचं मत हे सरकारने हे सगळं केलं असं तुम्हाला वाटतं किंवा सरकारचा आशीर्वाद आहे एका साईडला जर पाहिलं तर ऐके आणलं गेलं पवारांनी किंवा राजीव गांधीनंतर परिस्थिती बघा या देशातली तरुणाई सक्षम झाली पाहिजे सुशिक्षित झाली पाहिजे शिकली पाहिजे यासाठी तत्कालीन कैलासवाशी पंतप्रधान राजीव गांधी यांनी आय टी आणली संगणक आणला महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी आय टीचे अनेक उपक्रम केले अनेक ठिकाणी त्या ठिकाणी आय टी आणली आन आणि काँग्रेसच्या काळामध्ये तरुणाई ही सक्षम व्हावी ही व्यसनाधीन नाही व्हावी या देशामध्ये तरुणाई चांगल्या पद्धतीने काम करावं शिक्षण घ्यावं मोठे मोठे उद्योग आणावेत आणि त्यांची प्रगती व्हावी हो पण आज हे सरकार पॉप संस्कृती आणून ही तरुणाई बिघडायचं काम करते ही वस्तुस्थिती खरी आहे आणि ही वस्तुस्थिती आपल्याला दिसते त्यामुळं ह्या सरकारने ताबडतोब पॉप संस्कृती ही बंद केली पाहिजे आणि जे अंमली पदार्थ आहेत त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे संजीव ठाकोरला याच्यामध्ये जर अटक नाही केली तर परत एकदा सांगतो ते सरकार संजीव ठाकोरला पाठीशी घालतं आहे आणि सरकारचा हा दोष आहे पालकमंत्र्यांचं शहरावर दुर्लक्ष होतंय का बघा पालकमंत्री मी सगळ्यांशीच बोलतो आहे की ह्या पद्धतीने जर होत असेल तर सरकारचं लक्ष जनतेवर नाही सरकारचं लक्ष ईडीची लोक घेणे आणि त्यांना मंत्रिपद देणे हे सरकारचं काम आहे आणि सरकार जनतेमध्ये कुठेही काम करत नाही जनता हवालदिल झाली आत बेरोजगारांचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तरुणांचे प्रश्न आहेत ट्रॅफिकचे प्रश्न आहेत आणि प्रदूषणचे प्रश्न आहेत अनेक प्रश्न आहेत ह्या प्रश्नाला बगल देऊन स्वतःची खुर्ची कशी उभवायची स्वतःची सत्ता कशी टिकवायची ईडी करून कशी लोकं न्यायची ही परिस्थिती देशामध्ये राज्यामध्ये चाललेली आहे ही काय देशाला प्रगती नेणार नाही काही पब मालक जे आहेत ते हे सगळं बंद झाल्यानंतर पालकमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली आहे मग पालकमंत्र्यांची जर भेट घेत असेल तर बंद कसे होणार तुम्ही अधिवेशनाच्या संदर्भात आवाज उठवणार बघा मागच्या अधिवेशनामध्ये मी हेच बोललो की उडता पंजाबनंतर महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ आलेत मी सातत्यानं बोलतोय मागच्या अधिवेशनामध्ये मी माझे विचार मांडले जनतेचे विचार मांडले सरकारला काय जाग येणार नाही पण येणारे अधिवेशन तीन दिवसाचे आत त्याच्यामध्ये काय मला संधी दिली बोलायची तर मी पुणेकरांचे प्रश्न नक्कीच त्या ठिकाणी मांडण्याशिवाय राहणार नाही पण नाही मांडले तिथे मला नाही संधी मिळेल तर रस्त्यावरून मी, मी पुणेकरांचे प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही पालकमंत्री मं पालक का दुर्लक्ष करतात आणि कोविड काळात पालकमंत्री दर शुक्रवारी बैठक घेत होते तुम्ही नेहमी सांगता की मी रस्त्यावर उतरेल रस्त्यावर उतरेल रस्त्यावर उतरण्याची वेळ का आमदारावर येते कारण कोविड काळात प्रत्येक कोविड बैठकीला सगळे आमदार पुण्यातले उपस्थित राहत होते शुक्रवारी या कोविड मिटिंग व्हायच्या या मीटिंग बंद झालं तसं वाटतं आणि याच्यामुळे सरकारचं लक्ष नाही आहे मी परत एकदा म्हणतो की सरकारचं लक्ष नाही सरकार खुर्ची खुर्ची खुर्चीवर दंग आहेत सत्ता कशी टिकेन ह्याच्यासाठी काम करतात आणि तेच काम आता सध्या अख्खं मंत्रिमंडळाचं चाललं मंत्री कुठे व्यस्त आहेत सगळेच व्यस्त आहेत ज्याला त्याला आपली खुर्ची टिकवायची आणि नरेंद्र मोदींच्या ईडीमधनं कसं वाचायचं ह्याच्यासाठी सगळ्यांचं काम चाललेलं आहे आणि मोदी साहेब जे वाले सगळे घेतात भ्रष्टाचारी लोक घेतात आज ही महासत्ता महासत्ता घाबरलेली आहे आणि ह्या महासत्तेमध्ये महासत्तेला आता लोकांची गरज लागलेली आहे आज त्यांचं काय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यांची परिस्थिती चांगली नाही आहे आणि त्यांची परिस्थिती चांगली नसल्यामुळं आज सगळे भ्रष्टाचारी लोक ते तिकडे घेऊन जातात आणि त्यांना मंत्रीपद देतात दे माननीय आश मुसिफ आज जेलच्या दारात होते आणि त्यांना जेलच्या दारातून थांबवलं तुम्ही आमच्याकडे आणि त्यांना लगेच मंत्रीपद दिले हे सत्यत सगळीच लोक ही सत्तेला आपपलेले आणि भ्रष्टाचारी लोकांना आता घेण्याचे सगळे प्रयत्न महासत्तेचे चाललेत महासत्ता या देशामध्ये दे घाबरलेले आणि या महासत्तेला आता हे जनता त्यांचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आज घाबरलेत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रश्न आहे तुमची तयारी कुठपर्यंत आलेली आहे तुम्ही सोशल मीडियातून धंगेकर पॅटर्न अशा पद्धतीचे पोस्टर्स व्हायरल करताय आणि दुसरीकडे अशी चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस हे आता लोकसभा लढणार आहे बघा मी परत एकदा सांगतो की मी तीस वर्षापूर्वी माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी मला पक्षाने आधी दिला तर मी लगेच निवडणूक लढवायला तयार आहे मी मागच्या आठवड्यात सांगितले की मपलं टाकले की सुरुवात झाली कारण शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे मी क्षत्रिय आहे छत्रपतींचा वारसा लाभलेला पुणे आहे आणि त्या पुण्यामध्ये आम्ही काम करतो त्यामुळं सातत्यानं ह्या जनतेमध्ये कधी मला जनतेतून आवाज आला की मी निवडणूक लढवायला तयार आहे माझ्या अधिकृत सोशल मीडियावरून मी ते काय हे पॅटर्न हा शब्द वापरला नाही पण जेव्हा जनता आवाज येते त्यावेळेला मी तयार असतो आणि हा जनतेचा आवाज आहे पुणे पॅटर्न तस जसा होता तसं जनता पॅटर्न धंगेकर पॅटर्न आहे आणि धंगेकर हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे लोकांचा कार्यकर्ता आहे पुणेकरांचा कार्यकर्ता आहे त्यामुळं कुणीही समोर असलं तरी पुणेकरांनी निवडणूक हातात घेतली घेतल्यानंतर आपण चित्र बघितलं असेल मागच्या विधानसभेमध्ये तेच चित्र लोकसभेला होईल पक्षांनी मला आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे तुमच्या नेतृत्व जे करत आहेत मोठं नेता आहे देवेंद्र फडणवीस ते जर पुण्यातून उभे राहिले तर एक ब्राह्मण समाजाचा मोठं पाठिंबा त्यांना मिळतो फडणवीस जरी असले तरी तुम्ही निवडून आला असं तुम्हाला विश्वास आहे का उभे राहिले बघा या पुण्यामध्ये तुम्ही ब्राह्मण समाजाचं नाव घेतलं ब्राह्मण समाज हा हुशार आहे आणि प्रत्येक वेळेला तो निर्णायक मतदान करत असो तो कुठल्याही एका पक्षाचं काम करत नाही हा जो त्यांना लागलेला जो हे डाग आहे ठपका हा हा ठपका नाही आहे ते कार्यकर्ता बघून मतदान करतात मी गेली पंचवीस तीस वर्ष कसबा विधानसभेत निवडणुका लढवत आहे आणि ब्राह्मण समाज कायम माझ्या पाठीशी राहिला शेवटी त्यांना एक कार्यकर्ता कळतो आणि जवळचा माणूस कळतो हाकेला आवाज कोण देणार आहे तर धंगेकर कधी देऊ शकतो हे त्यांना माहीत आहे त्यामुळं ब्राह्मण समाज कधी एका पक्षाच्या पाठीशी राहिला नाही हे माझं मत आहे कारण माझ्या निवडणुकीच्या तुम्ही कुठलाही ब्राह्मण समाज मी म्हणतो फडणीस नाही फडणीसपेक्षा अजून कोण वरचं असले तरी उदय निवडणूक लढवायची कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी संविधान दिलं आहे आणि लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं लढता येतं रवी धंगेकर हा कार्यकर्ता आहे तो लढायला तयार आहे आणि कोणी आलं तरी त्याला निवडणूक जर पार्टीने सांगितलं तर तो लढणारच आहे आणि मी निवडणूक लढवताना कोणाला घाबरत नाही आपण बघितलं कारण घाबरणं आपल्या डिक्शनरीच नाही आपल्या रक्तात नाही आणि आपण प्रभू रामचंद्राचे वंशज आहेत आपण शेवटी आपण क्षत्रीय आहोत त्यामुळे लढणे आपल्या राखतात नाही पॅटर्न लोक सगळे का मी सांगतो पुणे शहरा पुणेकरांनी ठरवलं तर दंगेकर पॅटर्न दंगेकरला का, कायम तीस वर्षामध्ये पुणेकरांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मतदान केलं आहे आणि दंगेकरच्या पाठीवर हात तीस वर्षापूर्वी ठेवलेला आहे माझ्या निवडणुका नऊ निवडणुका लढत वेगवेगळ्या भागातून लढवल्यात आणि मी तीस वर्षामध्ये जात पात मानणारा कार्य करताना जो माझ्याकडे तो माझा परमेश्वर हो आहे दैवत आहे माझं आणि त्याची सेवा करणं हे माझं काम आहे त्यामुळे महाराष्ट्रातनं बी मला मतदान करतील लोकं कारण त्याचा अर्थ असा आहे की कुठलाही माणूस आला तर त्याला ते मदत करणं हे माझं कर्तव्य आणि तो माझा धर्म आहे बाहेरचा उमेदवार चालेल का पुण्यात मी म्हणतो मला एकदा पार्टीने सांगितलं तर माझ्यासमोर कोणी बी विविध मी लढायला तयार आहे